काही माणसांना पदामुळे मोठेपण मिळते. असे मोठेपण पदाबरोबर येते आणि पदाबरोबरच जाते. पण काही माणसांचे मोठेपण हे पदनिरपेक्ष असते. पदामुळे मिळणारे मोठेपण वेगळे आणि पदनिरपेक्ष मोठेपण वेगळेच. हे आजन्म सोबत राहते, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्हा सर्वांचे लाडके लोकनेते दिवंगत खासदार किसनरावजी बाणखेले हे असंच एक मोठं आगळं वेगळं उत्तुंग व्यक्तिमत्व, ज्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे सर्वांनी त्यांना अण्णा ही उपाधी दिली. 1 जून 1937 रोजी मंचर येथे आई सईबाई व वडील बाबुराव या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात अण्णांचा जन्म झाला. अण्णांचे शिक्षण जुन्या SSC पर्यंतच झाले. अण्णा मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेमध्ये पारंगत होते. लहानपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याची प्रचंड आवड होती. जातील तेथे आपले विचार मांडून लोकांना कार्याच्या धारेला जुंपण्याची कला अण्णांकडे होती आणि यातूनच खऱ्या अर्थाने अण्णांच्या सामाजिक व राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली ती 1965 मध्ये. ती म्हणजे मंचर विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक म्हणून. अण्णा लोकांमध्ये मिसळत असायचे आणि लोक अण्णांची होऊन जायची. हळूहळू अण्णा सर्वसामान्य लोकांमध्ये लोकप्रिय होत गेले आणि साहजिकच अण्णांवर सामाजिक व राजकीय जबाबदाऱ्या वाढत गेल्या. अण्णांनी 1969 ते 1973 या काळात भूविकास बँकेचे संचालक म्हणून काम पाहिले. त्या ठिकाणी अण्णांनी आपल्या कामाची छाप पाडली. 1964 पासून 1972 पर्यंत अण्णांनी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय सहभाग घेऊन जनसामान्यांना जोडण्याचे काम केले. याच कालखंडात 1966 ते 1971 मध्ये अण्णा मंचर ग्रामपंचायतचे सदस्य झाले. साहजिकच तरुणांमध्ये अण्णा लोकप्रिय होत गेले. अण्णांच्या कामावर विश्वास ठेवून समाजाने त्यांना 1971 मध्ये मंचर गावचे सरपंच केले. येथेच खऱ्या अर्थाने अण्णांच्या नेतृत्व गुणाला चालना मिळाली. 1962 ते 1972 व 1978-79 या कालखंडात अण्णांनी पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम पाहिले. नेहमी वेगळ्या वाटेने चालणारे आणि चालता चालता एक नवी वाट शोधून त्या वाटेचे वहिवाटीमध्ये रूपांतर करणाऱ्या अण्णांनी 1972 मध्ये एक धाडसी पाऊल उचलले. काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभा लढवली. त्यांच्यासमोर मातब्बर काँग्रेस नेते असताना आपल्या लोकप्रियतेच्या बळावर अण्णांनी आंबेगाव तालुक्यात इतिहास घडवला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला एका सर्वसामान्य कुटुंबातील असामान्य युवकाने घेतलेली ही गरुड झेप कित्येकांच्या नजरा उंचावून गेली.
अण्णांच्या या अद्वितीय यशाची दखल थेट देशाच्या तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी घेतली. 1980मध्ये अण्णा दुसऱ्यांदा तर 1985मध्ये अण्णा तिसऱ्यांदा आमदार झाले. साधी राहणी, लोकांमध्ये मिसळण्याची अद्भुत कला अण्णांना लोकप्रियतेच्या शिखरावर सहजच घेऊन गेली. टोपल्यातली भाकरी हातात घेऊन खाणारी, गरिबाचं पोर कडेवर घेऊन त्याचं लाड पुरवणारी, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारी, सर्वसामान्य जनतेत चटकन मिसळणारी, अचूक शब्दफेक आणि सहज शैलीच्या वक्तव्यातून भल्या भल्यांची फिरकी घेणारे हे अण्णा त्यांच्या या अद्वितीय स्वभावामुळे प्रचंड लोकप्रिय झाले. यातूनच अण्णांना जनतेने 1989 साली थेट खासदार म्हणून दिल्लीला पाठवले आणि त्याच वेळी परिसरात एकच गाजावाजा झाला, धोतर गेलं दिल्लीला. अण्णा भीमाशंकर परिसरातून येत असल्याने लोकसभा आणि विधानसभेत त्यांना सर्वजण प्रेमाने भीमाशंकर आमदार म्हणून ओळखू लागले. मंचरच्या अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या उभारणीत अण्णांचा मोलाचा वाटा होता. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तालुक्यात तब्बल 10 हायस्कूल सुरू करण्यात अण्णांनी मोठी भूमिका बजावली. आज राजकारण हे पैशाच्या, प्रतिष्ठेच्या आणि हुकुमशाहीच्या बळावर चालते, पण अण्णांनी मात्र स्वाभिमानाच्या चिलखतावर संघर्षाचे ब्रीद कोरून लढणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयावर अधिराज्य गाजवत तब्बल 50 वर्षे राजकारण केले. नवे नव्हे तर पारदर्शक समाजकारणच केले. या काळात अण्णांनी माझ्या सर्वसामान्य शेतकरी माणसांच्या जीवनाचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे या भूमिकेतून 12 ऑगस्ट 1974 रोजी लाला बँकेची स्थापना केली. या स्थापनेवेळी त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. 5 दिवस मुंबईत मंत्रालयासमोर अण्णांनी उपोषण केले. आज याच लाला बँकेने सुवर्ण महोत्सव पूर्ण केला आहे. अण्णांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे बँकेला जपले, जनसामान्यात रुजवले आणि धैर्याने वाढवले. आज मुख्य कार्यालयासह 14 शाखांच्या माध्यमातून लाला बँक ही उत्तर पुणे जिल्ह्यात आपला एक आगळा वेगळा ठसा उमटवत आहे. बँकेच्या 530 कोटींपेक्षा जास्त ठेवी असून कर्ज वाटप 352 कोटींपेक्षा जास्त आहे. एकूण 850 कोटी रुपये व्यवसायाचा टप्पा बँकेने आज ओलांडला आहे. सतत 3 वर्ष बँकेने 0% NPA अबाधित ठेवला आहे. सोबत ग्राहक सभासदांसाठी मोबाईल बँकिंग सुविधा सुरू केली आहे. याच कर्तृत्वातून अनेक पुरस्कार बँकेने प्राप्त केले आहेत. बँकिंग क्षेत्रात मानाचा समजला जाणारा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचा उत्कृष्ट बँक पुरस्कार लाला बँकेने या सुवर्ण महोत्सवी वर्षात मिळवला आहे. बँकेचे अध्यक्ष अण्णांचे नातू युवराज बाणखेले हे उपाध्यक्ष जितेंद्र गुंजाळ व सर्व संचालक मंडळाला सोबत घेऊन बँकेचा कारभार अतिशय उत्कृष्टरित्या चालवत आहेत. गतवर्षी चाकण शाखेचे स्थलांतर झाले.
याच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार अजितदादा पवार साहेबांनी बँकेच्या या कामाचे कौतुक केले. मंचर येथील अण्णांच्या स्मारकाचे उद्घाटन माजी कृषी मंत्री, देशाचे नेते मान्य शरदरावजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते झाले. या कामास लाला बँकेने 15 लाख रुपयाचा स्मारक निधी दिला. अण्णांच्या या संपूर्ण संघर्षमय जीवन प्रवासामध्ये अण्णांचे मोठे बंधू नानाभाऊ बाणखेले यांनी खंबीर साथ दिली. हे बंधू लोकांमध्ये रामलक्ष्मणाची जोडी म्हणून प्रसिद्ध होते. अण्णांनी सहकुटुंब, सहपरिवार सकळ सुखांचा त्याग केला आणि आजन्म लोकांमध्ये लोकांचेच बनून राहिले. समाज मनाच्या देव्हाऱ्यावर विचारांचा चौरंग मांडून आचारांचा जागर घालण्याचे काम अण्णांनी केले. अण्णांचे जीवन म्हणजे एक संघर्ष, एक वादळ होते. लोकनेतृत्व व लोकमान्यता लाभण्यासाठी व्यक्तींच्या ठाई लोकोत्तर गुणवत्ता असावी लागते. ती गुणवत्ता अण्णांमध्ये जन्मताच रुजली होती. म्हणूनच अण्णांना समाजाने लोकनेता ही पदवी बहाल केली. याच वादळाची समग्र संघर्ष कहाणी लोकनेता या गौरव ग्रंथामध्ये शब्दबद्ध केली आहे. बीजामध्ये वृक्ष असावा, काडीमध्ये अग्नी असावा, तसे प्रत्येक माणसाच्या अंगी एक प्रकारचे दिव्यत्वच नांदत असते. दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर अमुचे जुळती, तेथे कर अमुचे जुळती.